नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये तुम्हाला स्वामींचे असंख्य चमत्कार, महाराजांच्या विविध लीला सांगत असते. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांचा असा चमत्कार सांगणार आहे जो पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे नक्कीच येतील. स्वामींचे 11 गुरुवार करण्याची इच्छा ही प्रत्येक स्वामी भक्ताला असते. मात्र याच गुरुवारमध्ये असणारी शक्ती ही किती अद्भुत असते हे आज या अनुभवातून प्रत्येकाला नक्कीच पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे संगमनेरमधील स्वामी सेवेकरी ताई श्रीमती अरुणा वडवले या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ अरुणा, असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. आमच्या भागात असणाऱ्या मठाचं कामकाज हे सध्या मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच पाहत आहोत. खरं तर सर्वप्रथम आम्ही स्वामींचे दास या चॅनलचे मी सर्वात प्रथम आभार मानते, कारण त्यांच्यामुळे आज मला हा अनुभव सांगण्याची संधी मिळाली आहे. माझा हा अनुभव 2022 साली जेव्हा नुकतीच कोरोनाची लाट ही थोडी कमी झाली होती. खरं तर आम्ही पेशाने सोनार आहोत. आमची संगमनेरमध्ये एक पेढी आहे. माझी आई ही स्वामी सेवेत असल्याने आमचं संपूर्ण घर स्वामींच्या श्रद्धेने सुरू होतं. आमच्या धर्मात आमचे देव, आमच्या पूजापाठ हे थोडं वेगळं, मात्र तरीही आमच्या देवघरात आणि आमच्या पेढीवर फक्त स्वामींचाच फोटो, कारण आम्ही असंख्य वर्षांपासून स्वामी सेवा करणारे होतो.
आमच्या आयुष्यात सगळं काही छान आणि अगदी सुखाचं सुरू होतं. स्वामी कृपेने आमच्या घरात सगळं चांगलं होतं. मुलीचं मोठ्या घरात लग्न झालं. माझा मुलगा BScच्या शेवटच्या वर्गात शिकत होता. त्यावेळी कोरोनाची लाट ही थोडी कमी झाली होती. मात्र माझ्या मुलाला कोरोनाने घेरलं होतं. कोरोना पूर्णपणे कमी झाला होता, मात्र एकाएकी त्यावेळी माझ्या मुलाची कंडिशन ही सिरियस झाली. एकाच दिवसात त्याला ताप, चक्कर, उलट्या, खोकला, सर्दी सगळी लक्षणं हे ठाम जाणवू लागली. कोविडची टेस्ट केल्याने टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि मग माझ्या मुलाची तब्येत ही त्या दिवसापासून पूर्णपणे खालावली. मोठ्यातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला घेऊन गेलो, मात्र तरीही तब्येतीत सुधारणा होत नव्हती. माझी पत्नी ही सतत स्वामी जप करत होती. त्यावेळी मी आणि माझ्या पत्नीने महाराजांच्या 11 गुरुवारचं व्रतही सुरू केलं. कोविडच्या काळामध्ये मुलाजवळ कुणालाही ठेवता येत नव्हते, अगदी आम्हाला त्याला पाहताही येत नव्हते. त्यामुळे देवाचा धावा करण्याशिवाय आमच्याकडे काहीच उरले नव्हते. पहिले 6 गुरुवार छान झाले. मुलाचे रिपोर्ट अधूनमधून चांगले किंवा पुन्हा खराब असं सुरूच होतं. अजूनही महाराजांची प्रचिती येत नव्हती. मुलात काहीही सुधारणा होत नव्हती. शेवटी त्यानंतर मी गुरुचरित्र पारायणालाही सुरुवात केली, कारण मला फक्त स्वामींकडून अपेक्षा होती. माझा मुलगा ऑक्सिजनवर होता. त्या दिवशी आम्ही स्वामींना नवसही केला, मुलगा जसा बरं होईल आम्ही अक्कलकोटला येऊ. मात्र अचानक हॉस्पिटलमधून आमच्या घरात फोन आला आणि हा फोन आमच्या आयुष्यातील सर्वात भयानक दिवस, अगदी आमच्या जीवनातील काळा दिवस घेऊन येणारा ठरला. कारण त्या फोनमध्ये आमच्या मुलाचा अंत झाला आहे असं स्पष्ट सांगण्यात आलं आणि तुम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये या असंही म्हणण्यात आलं. खरं तर तो स्वामींच्या गुरुवारचा शेवटचा दिवस होता, तो उद्यापनाचा दिवस होता आणि स्वामींनीच आमची फसवणूक केली. मी त्या क्षणी स्वामींची मूर्ती घराबाहेर काढली. माझ्या स्वामी सेवेचा अंत झाला. आम्हाला इतके दिवस मुलाला साधं भेटताही आलं नाही, कारण कोविड असल्याने कुणाला जवळ जाता आलं नाही. हॉस्पिटलचे काही नियम होते. इच्छा असूनही, आईचं काळीज असूनही मला माझ्या मुलाला पाहताही आलं नाही. मात्र त्या दिवशी आम्हाला मुलांना कुठे दफन करायचं आहे हे विचारण्यासाठी तो फोन आला आणि आमच्या भावनेचा, आमच्या विश्वासाचा, आमच्या श्रद्धेचा अंत झाला.
माझ्या मिस्टरांनी घरात असणारी स्वामींची मूर्ती घराबाहेर टाकली. अगदी मीही स्वामींच्या सेवेचा त्या दिवशी अंत केला. मात्र अजूनही माझ्या मनात कुठेतरी स्वामींवरती विश्वास होता. मी घराबाहेर गेली, स्वामींची मूर्ती घरात आणली, मोठ्या एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये मी महाराजांची मूर्ती बुडत ठेवली. त्या मूर्तीवरती मी एका पळीने पाणी ओतत होती आणि मी स्वामींना फक्त एकच सांगत होती, जोपर्यंत तुम्ही माझ्या मुलाला जगवत नाही मी तुम्हाला पाण्यातून बाहेर काढणार नाही. आज माझा मुलगा, तुम्ही आणि मी, आपल्या तिघांचाही एकत्रित अंत होणार. अगदी मी स्वामींसोबत त्या क्षणी भांडत होती. शेवटी माझ्या श्रद्धेचाही त्या दिवशी बांध फुटला होता. माझ्या आईचं मन मला जगू देत नव्हतं. माझे मिस्टर आणि त्यांचा मोठा भाऊ हे हॉस्पिटलमध्ये पोचले. शेवटचा एकदा मुलाला मन भरून पहा असं डॉक्टरांनी सांगितलं. ते पीपी किट घालून आतमध्ये गेले. त्या क्षणीही माझा मुलगा हा ऑक्सिजनवरतीच होता. मिस्टर आत गेल्यानंतर ते स्वामी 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 नावाने जोरजोराने हंबरडा फोडत होते. सगळे डॉक्टरही जमले. माझ्या मिस्टरांना शांत करू लागले. मग माझे मिस्टर स्वामी माझ्या सेवेचं फळ द्या असं हट्ट धरू लागले. पुढच्या 5 मिनिटात डॉक्टरांनी माझ्या मुलाचं ऑक्सिजन मास्क काढायला सुरुवात केली. त्यांनी बाकीच्या मशिनरी काढायला लावल्या. मात्र जसं त्यांनी ऑक्सिजन मास्क काढला तसा मशिनींचा आवाज आला. 1 तास बंद झालेले हृदयाचे ठोके पुन्हा कसे सुरू झाले? जिथे सर्व काही संपले होते तिथे पुन्हा एकदा नव्याने हे काय घडले याचा विचार साक्षात डॉक्टर करू लागले. तिथे असणाऱ्या नर्सला हा काहीतरी जादूटोणा आहे असेही वाटले. डॉक्टरसुद्धा त्या चमत्कारासमोर थक्क झाले. त्यानंतर डॉक्टरांनी इमर्जन्सी पुन्हा ट्रीटमेंट सुरू केली. माझ्या मुलाला व्हेंटिलेटर लावून त्याची पुन्हा एकदा नव्याने चाचणी केली. त्या दिवसापासनं माझ्या मुलाच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. अगदी एका तासानंतर ही बातमी माझ्या घरी मी पत्नीला कळवली. मग तिनेही स्वामींची मूर्ती पाण्यातून काढली, स्वच्छ मूर्ती धुवून ती देवघरात पुन्हा ठेवली. 15 दिवसानंतर माझ्या मुलाचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले आणि त्याच्या पुढच्या अजून 7 दिवसानंतर माझ्या मुलाचा डिस्चार्ज झाला. माझ्या मुलाला मी घरी आणले. तो दिवस गुरुवारचा होता. त्यानंतर अगदी काहीच दिवसात आम्ही त्याला घेऊन अक्कलकोटलाही गेलो. हा चमत्कार जसा आमच्या सर्व भागामध्ये कळत होता, सगळेच लोक माझ्या मुलाला पाहण्यासाठी, अगदी त्याचे दर्शन घेण्यासाठी आणि आमच्या घरात असणाऱ्या स्वामींच्या मूर्तीला नमस्कार करण्यासाठी असंख्य लोक आमच्या घरात येत होती.
दादा म्हणतात, आमच्या आयुष्यात सर्वच संपलं होतं, सगळं शून्य झालं होतं, मात्र स्वामी कृपेने स्वामी सेवेने सगळं काही जुळून आलं. ते म्हणतात ना, जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. अशक्य हे शक्य करतील स्वामी. आमच्या आयुष्यात सर्व काही अशक्य होते, मात्र फक्त स्वामी कृपेने शक्य झाले. साक्षात यमालाही स्वामींनी पळवून लावले. आमच्या मुलाचे आयुष्य स्वामींनी वाढवले. खरंच ही आमच्या आयुष्यातील सर्वात अद्भुत स्वामी घटना होती आणि आज समाधान आहे की आज ही घटना तुम्हा सर्वांना सांगता आली. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला? कोण कोणाच्या अंगावर शहारे आले आणि कोण कोणाच्या मनात स्वामी सेवा जागी झाली, त्या प्रत्येकाने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.